हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी एका फंक्शनला चाललेली आहे. ॲक्च्युली माझे एक रिलेटिव्ह आहे, त्यांचं लग्न आहे. सो मी काही अशी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर दिसत असेल तर बाळाला बरोबर रेडी होणं खूप मुश्किल होतं. मी काही मेकअप वगैरे नाही केलेला, साधं सिम्पल आवरलेलं आहे. आणि आता मला ऑलरेडी खूप लेट झालेला आहे, तर मी निघत आहे. चला, आज माझ्याबरोबर कंटिन्यू राहा. आज मी काय काय तुम्हाला दाखवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघत राहूयात. हो, आता आम्ही फायनली निघत आहोत. मनस्वी वरती गेलेली आहे तिची पाण्याची बाटली आणण्यासाठी. इकडे आद्विका आहे. आद्विकाला मी ॲक्च्युली केसाला आहे ना छानपैकी क्लिप्स लावलेले होते, हेअरबँड पण लावलेला, दोन्हीही तिने काढून टाकलेला आहे. शेवटी मी तिचा बो बांधला, तोही तिने सोडलेला आहे. आणि बघा आद्विका, से हाय कर. हाय, फ्लँकीस कर सगळ्यांना. चला आपण माझ्याबरोबर राहा, आपण बघत राहूयात. फक्त आता एवढंच आहे की आपण टाइमवरती त्या ठिकाणी पोचणं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. सो मनस्वी सुद्धा आलेली आहे. चला आता आम्ही निघत आहोत. ऑन the way आहोत आम्ही. आणि आद्विका अशी झोपलेली तर आहे आता ती, कारण सकाळी आंघोळ झाल्यानंतर मोस्टली ती रोज झोपते. आज तिची झोप नाही झालेली, कारण आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीला आम्ही आज सोसायटीमध्ये झेंडावंदन करण्यासाठी खाली गेलेलो होतो. तिथला प्रोग्राम झाल्यानंतर मग आम्ही घरी आलो, ब्रेकफास्ट केला, आवरलं आणि लगेच निघालेलो आहोत. सो त्याच्यामुळे ती झोपली नव्हती, तर आता ती झोपलेली आहे. आणि मध्ये मध्ये रस्त्यामध्ये खूप ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतोय, पण it's okay. आम्ही वेळेमध्ये आहोत आणि आम्ही पोचतच आहोत. थोडंच अंतर राहिलेलं आहे, आता आम्ही लवकरच तिथे पोचणार आहोत. चला कंटिन्यू. आद्विका सुद्धा उठलेली आहे, तिची झोप झालेली आहे आणि ऑलमोस्ट आम्ही इथे पोचलेलोच आहे. एक दोन तीन मिनिटच राहिलेले आहेत. सिंहगड पायथ्याशी हे डोणजे गाव आहे, ह्या इथे हे लग्न आहे. सो चला आपण सिंहगड किल्ला सुद्धा तुम्हाला दाखवते मी. हा जो समोरचा डोंगर आहे हा सिंहगड आहे. सिंहगडला जाण्यासाठीचा हा रस्ता आहे आणि सिंहगडच्या पायथ्याशीच हे प्रथमेश रिसॉर्ट आहे. त्या तिथे आजचं हे लग्न आहे की जिथे मी चाललेली आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप छान दिसत आहे. इथे खूप शांतता आहे, खूप मस्त वाटतं आहे. आणि हे आता आलेलं आहे ते प्रथमेश रिसॉर्ट. तर आम्ही इकडे आता गाडी पार्क करून आतमध्ये आलेलो आहोत.
फायनली आम्ही डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत आणि इकडे काल रात्री हळद एंगेजमेंट होती, सो तिथे असं काही साधारण त्यांनी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. इकडे मुलांसाठी असा प्ले एरिया पण आहे आणि खूप छान आहे हे रिसॉर्ट पण, मस्त वाटतंय. ऍक्च्युली माझं सेल्फी स्टिक
ह्या साईडला चल, इकडून चल.
ऍक्च्युली हे ना रिसॉर्ट आहे ना, तर इथे असे सगळे छोटे छोटे रूम्स पण आहेत. खूपच सुरेख आणि छान असे हे बनवलेले आहेत. फोटो शूटिंगसाठी आणि बाकीच्या काही गोष्टींसाठी पण खूप मस्त एरिया आहे हा, मस्त वाटतंय.
आता एक काम कर, हा व्हिडिओ पॉज कर.
आम्ही पोचलो आणि लग्न अजून लागायचं आहे इकडे, तोपर्यंत वरात निघालेली आहे. सो तुम्ही बघू शकता इथे नवरा मुलगा घोड्यावरती बसलेला आहे आणि वरात निघत आहे. इकडे सगळे लोक असे थांबलेले आहेत आजूबाजूला. हे इकडे मुलीकडचे लोक आहेत, मुलाकडचे लोक सगळे वरातीमध्ये नाचत आहेत छानपैकी. हे आतमध्ये असं डेकोरेशन आहे केलेलं हॉलमधलं आणि ही आमची नवरी मुलगी आहे. बघा कशी दिसत आहे, तिचा ड्रेस कसा आहे ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. नवरा मुलगा पण छान दिसत आहे, तो पण कसा दिसतोय तेही मला तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. ॲक्च्युली ना आमची नवरी अपूर्वा जी आहे ती थोडीफार अशी घाबरलेली आहे. एक दडपण असतं ना लग्नामध्ये, आपण जसं म्हणतो मुलींना, तसं तिच्यावरती थोडंफार ते दडपण आलेलं आहे. पण खूपच छान दिसत आहे दोघं पण आणि अशी सुंदर आणि सुरेख अशी त्या दोघांची एंट्री झालेली आहे. आणि आता इथे असं मस्तपैकी त्यांचं लग्न लागत आहे.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
असं मस्तपणे दोघांचं लग्न लागलेलं आहे. लग्न लागल्यानंतर मग आम्ही तिला भेटायला गेलो, तिला छानपैकी गिफ्ट दिलं, आहेर केला त्यांना. त्याच्यानंतर मग आम्ही मस्तपैकी असे त्यांच्याबरोबर थोडेफार फोटो काढले. मग अद्विकालाही भूक लागलेली, आम्ही जेवण केलं, आईस्क्रीम खाल्लं आणि मग त्याच्यानंतर ॲडव्हेंचर्स बघायला त्या तिथेच गेलो आम्ही. इकडे ना असं ॲडव्हेंचर्स पण आहेत. सो आम्ही आता ते थोडंसं बघायला आलेलो आहे. बघा, असे खूप सारे ॲडव्हेंचर्स आहेत इथे. अरे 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 पडली ती. मनस्वी आणि अद्विका इकडे असे झोपाळ्यावरती बसलेले आहेत. अद्विकाला मज्जा वाटते का? अद्विका, अद्विका कसं वाटतंय? छान वाटतंय? हो, काय आहे? बघ बरं. आउटडोअर गेम बघितल्यानंतर आम्ही इथे इंडोर गेम्ससुद्धा होत्या, तर मग त्या तिथे आलेलो होतं ते बघण्यासाठी. आम्ही यायच्या आधी इथे ॲक्च्युली जे रिसॉर्टवरती काही लोक जे आलेले होते तर त्या इथे ते लोक खेळत होते. मग ते गेल्यानंतर आम्ही इथे आलो आणि मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. थोड्याफार गोष्टी ह्या खेळण्यासाठी ट्राय पण केल्या. मनस्वी आणि अद्विकासुद्धा त्या दोघीजणीही खेळत होत्या. त्यांनी खूप एन्जॉय केलं. ॲक्च्युली हे लग्नच खूप मस्त झालेलं आहे. रिसॉर्टसुद्धा खूप छान आणि सुरेख आहे. बाहेर आल्यानंतर ह्या इथे ना ह्या मारवाडी मुली काही असे खेळाचे डान्स करून दाखवत होते, काही खेळाचे त्यांचे प्रकार पण चालू होते.
लग्नामध्ये भरपूर लोकांनी एन्जॉय केलेला आहे. काही आउटडोअर गेम्स वगैरे पण आहेत, त्याच्यामुळे काही लोक तिकडे बघत होते. आउटडोअर गेम्स सगळ्यांनी बघितल्या, इंडोर गेम्स बघितल्या. त्याच्यानंतर हे अशा काही गोष्टी होत्या, वेगवेगळ्या प्रकारचे डान्स वगैरे, तर हेही बघितले. त्याच्यानंतर मग इथे कठपुतली बाहुल्यांचा पण खेळ होता, आम्ही तो सुद्धा ह्याच्यानंतर लगेच बघितला.
चला तिकडे जाऊ आणि बघू.
कठपुतली बाहुल्यांचा खेळ तर खूपच सुरेख आणि मस्त होता.
आधी
तीन हजार सर. आप, आप सब लोग कह रहे होंगे कि भैया ने तो उठा के एकदम बम मार दिया. सर ये रियल स्टोरी है, मैं झूठ नहीं बोलूंगा आपको. वीर विक्रमादित्य का नाम सुना आपने? उज्जैन के राजा थे. तो सीरियल भी आता था सर काफी, विक्रम बेताल का देखा होगा आपने.
प्रिन्सेस
तो उस सीरियल में एक बत्तीसी कठपुतली आता था सर, आपने देखा होगा. हाँ, ये वो बत्ती, ये राजा मान सिंह, ये महाराणा प्रताप. देखिए सर, ये आपके सामने राजा का महल बना हुआ है. क्या बना हुआ है? महल बना हुआ है. तो राजा महाराजा क्या करते हैं, कलाकारों को इनवाइट करते हैं मनोरंजन के लिए. जैसे आप अभी रिसोर्ट में घूमने आए, शादी में आए, तो रिश्तेदारों से मिलेंगे, उनसे मिलेंगे तो अच्छा लगेगा. तो जैसे ये इंजॉय कर रहे हैं, तो इनके सामने आएगी हमारी बोमली बाई डांस.
हा जो कठपुतली बाहुलीचा खेळ आहे ना, आद्विका हा फर्स्ट टाइमच बघत होती, म्हणून ती बघा कशी शांत आणि एकरूपतेने मनस्वीकडे बसलेली होती, मनस्वीच्या मांडीवर, आणि हा खेळ बघत होती.
आदू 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 बघ प्रिन्सेस.
To home. आता आम्ही चाललेलो आहोत परत घरी. सो बघा आजूबाजूचा परिसर मी आता थोडाफार दाखवते तुम्हाला, कारण मी यायच्या वेळेस शूट नाही केलेला हा सगळा परिसर. इकडे सगळीकडे असं खडकवासला धरण बघा किती पाणी आहे ते. आता आम्ही आलेलो आहोत मस्तानी आणि आईस्क्रीम खाण्यासाठी. ॲक्च्युली मनस्वी विशालला मस्तानी खायची होती आणि मनस्वी म्हटली मला आईस्क्रीम खायचं आहे. सो म्हणून खूप ऊन पण आहे, मग त्याच्यासाठी म्हटलं आता जाता आता एक चक्कर आईस्क्रीम पार्लरमध्ये देऊ म्हणून इथे थांबलेलो आहोत. आद्विकाची आताच थोडी झोप झालेली आहे, एक तासभर ती अशी झोपलेली होती, आता उठलेली आहे ती.
Finally लग्नावरनं घरी आलो. त्याच्यानंतर थोडंफार आवरलं, आद्विकाला थोडंसं खायला घातलं. आता सोसायटीमध्ये एकांकडे हळदी कुंकाला बोलवलेलं आहे. सो मी परत साडी घातलेली आहे दुसरी आणि मी तयार झाले आता अशीच. आता मी हळदी कुंकाला जाऊन येते, त्याच्यानंतर मग मी आद्विकाला जेवायला वगैरे घालेल. आणि हा जर आजचा तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर मला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर मला सबस्क्राईबसुद्धा करा. आपण नवीन ब्लॉगसह पुन्हा एकदा परत भेटूयात. बाय.